आता दारूचा विषय म्हणल्यावर जरा बसून निवांत बोलणं अपेक्षित असेल, पण यावेळी विषय जरा सिरियस आहे, त्यामुळे म्हणलं न बसता नुसतंच बोलावं. विषय काय झाला तर बातम्या बघता बघता कर्नाटकमधली एक बातमी दिसली, एका 21 वर्षांच्या तरुणाचा मृत्यू झाल्याची. बातमी बघून वाटलं अरे रे वाईट झालं. मग जरा डिटेल वाचल्यावर समजलं मृत्यू दारू पिताना झालाय. मग वाटलं अरे रे फारच वाईट झालं. आता विषय स्टोरीचा नाही काळजीचा झाला होता, त्यामुळे सगळी बातमी वाचून काढली आणि मग समजलं लिमिट महत्वाचं. कसं आहे, हा कार्तिक 5 बाटल्या पिला, सलग पिला आणि डेंजर म्हणजे नीट पिला, त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. पण प्रश्न उभा राहतो की मृत्यू झाला कसा आणि पाचव्या बाटलीनंतर मृत्यू झाला, मग लिमिट असते कितीचं? दम धरा, सगळं सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी कार्तिक बरोबर काय घडलं ते सांगतो. कार्तिक 21 वर्षांचा, कर्नाटकातल्या कोलार जिल्ह्यात मूलबगल नावाचा तालुका आहे. इथल्या पूजर हल्ला गावात कार्तिक राहायचा. वर्षभरापूर्वीच कार्तिकचं लग्न झालेलं. 9 दिवस आधी तो एका मुलीचा बाप बनला होता. त्याचं आयुष्य आत्ता कुठं ट्रॅकवर आलं होतं, आत्ता कुठं एक नवी सुरुवात झाली होती. पण कार्तिकला होतं दारूचं व्यसन. भाई एकदा प्यायला बसला की थांबायचं कुठं हे या बादशाला समजायचं नाही. बरं, थांबायचं कुठं हे समजायचं नाही, कारण साध्या भाषेत याचा कोटा मजबूत होता. त्याला वाटायचं आपण किती पिलो तरी आपल्याला काहीच होत नसतंय, आपण नीटमध्ये उभे राहू शकतो आणि घरी पण जाऊ शकतो. 27 एप्रिलला भाऊ याच कॉन्फिडन्समध्ये बसला. सोबत अर्थातच मित्र होते, व्यंकट रेड्डी, सुब्रमणी आणि आणखी 3 मित्रांसोबत कार्तिक घराजवळच्याच एका बारला बसला. यांनी ओरिजिनल चॉईस विस्कीच्या बाटल्या मागवल्या. आता हा ब्रँड कर्नाटक, केरळमध्ये प्रचंड चालणारा, आपल्याकडं RS चालतोय अगदी तसाच. खंबा आला, ग्लास आला, चकणा आला आणि कार्तिकमध्ये कॉन्फिडन्स सुद्धा. पहिले सुरुवात करण्याआधी कुणी सोडा मागवला, कुणी पाणी मिक्स केलं तर कुणी कोल्ड्रिंक. पण कार्तिक सगळ्याला नको म्हणला. त्याचं म्हणणं होतं, मी पिणार तर नीटच पिणार, आपण दारूमध्ये भेसळ करत नाही. आता मित्रांनी किती पिणार विचारल्यावर कार्तिकचं उत्तर आलं, 5 बाटल्या, ते सुद्धा नीट. एवढं पिऊन सुद्धा मला काहीही होत नसतंय. कार्तिकनं असं म्हणल्यावर ही गोष्ट मित्रांनी गोर घेतली. व्यंकट त्याला म्हणला, तू जर विस्कीच्या 5 बाटल्या नीट मारल्या तर मी तुला 10,000 रुपये देईन. मग कार्तिकनं व्यंकटने दिलेलं चॅलेंज स्वीकारलं. एवढी विस्की पिल्यावर आपली काय अवस्था होईल हे कार्तिकला लक्षातच आलं नाही. त्याला दिसत होतं विस्कीच्या 5 बाटल्या प्यायचं चॅलेंज आणि 10,000 रुपये. मग कार्तिक एक एक करून दारूची बाटली संपवायला लागला. मित्र पण त्याला प्रोत्साहन देत होते. कार्तिकने एका तासाभरात दारूच्या 5 बाटल्या संपवल्या, ते सुद्धा नीट. पण त्यानंतर कार्तिकला त्रास व्हायला लागला. तो मित्रांना विनवणी करू लागला की मला हॉस्पिटलमध्ये न्या. कार्तिकला श्वास घ्यायला त्रास होत होता. मग त्याच्या मित्रांनी त्याला कोलारच्या मुलबगल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण उपचार सुरू असतानाच कार्तिकचा मृत्यू झाला. एका तासात 5 बाटल्या पिऊन श्वास घ्यायला त्रास झाल्यामुळं कार्तिकचा मृत्यू झाला असं प्राथमिक तपासणीत पुढं आलं. आता यावरून बरेच प्रश्न विचारले जात आहेत. मेन प्रश्न, दारू प्यायचं काही लिमिट आहे का?
असलं तर 4 बाटल्यांचं आहे का? दमदारा सायंटिफिक गोष्टींचा आधार घेऊन सांगतो. WHO म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेच्या 2023च्या अहवालात असं म्हणलंय की मद्यपानाची कोणतीही सेफ लिमिट नाही. मद्यपानाची सेफ लिमिट ठरवण्यासाठी शास्त्रीय दृष्टिकोनातून हे सिद्ध होणं आवश्यक आहे की एखाद्या ठराविक पातळीपर्यंत किंवा त्यापेक्षा कमी पातळीवर मद्यपानामुळे आजार किंवा इजा होण्याचा कोणताही धोका नाही. WHOच्या नवीन निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय की सध्या उपलब्ध असलेल्या पुराव्यांवरून असं ठरवता येत नाही की मद्याचे कॅन्सरसारखे परिणाम एखाद्या ठराविक पातळीवर सुरू होतात आणि माणसाच्या शरीरात दिसायला लागतात. तसंच अशा कोणत्याही अभ्यासांचे पुरावे नाहीत की कमी किंवा मध्यम प्रमाणात मद्यपानामुळे हृदयविकार किंवा टाईप 2 मधुमेह यावर होणारे फायदे त्याच प्रमाणातील मद्यपानामुळे होणाऱ्या कॅन्सरच्या धोक्यापेक्षा जास्त आहेत. सोप्या शब्दात सांगायचं तर WHO म्हणतंय, गप बसा, पिऊ नका, दारूचा एकही फायदा नाही, आहेत तर फक्त तोटे. आता काही लोक दारूच्या इतके आहारी गेलेले असतात की त्यांना किती प्यावी समजत नाही. हे ऐकून तुमच्या डोक्यात ज्या कोणाचा चेहरा आला असेल, अगदी स्वतःचा आला असला तरी त्या चेहऱ्याला सांगा, बाबा पिऊ नको. तर हा, जे लय आहारी गेलेले असतात पण डॉक्टरचा सल्ला घेण्या इतपत हुशार असतात ते डॉक्टरचा सल्ला घेतात. काय काय डॉक्टर सांगतात ते पण समोरच्या माणसाचं तब्येत पाणी बघून. काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आठवड्याला 7 किंवा दिवसाला 3 स्टँडर्ड ड्रिंक घेऊ शकता. आता एक स्टँडर्ड ड्रिंक म्हणजे किती दारू? तर विस्की किंवा जिन असेल तर 30, बियर असली तर 330 मिलीलिटर आणि वाईन असली तर 150 मिलीलिटर. म्हणजे तुम्ही विस्की पित असाल तर दिवसाला 90च पिली पाहिजे. आता पित नसलात आणि 90 चालती म्हणून सुरुवात करू नका. पुढं ऐका, प्रत्येकाचं मेटाबॉलिझम वेगळं असतं, त्यावर किती दारू प्यावी हे अवलंबून असतं. आता काही जण उपाशी पोटी दारू पितात, त्यामुळे त्याचे शरीराला बरेच धोके निर्माण होतात. म्हणून जेवल्यानंतर दारू प्यावी, उपाशी पोटी दारू पिऊ नये असं तज्ज्ञ सांगतात. असं सांगणाऱ्या तज्ज्ञांपेक्षा पिऊ नका हे सांगणाऱ्या तज्ज्ञांची संख्या जास्त आहे. त्यात पिताना भरपूर पाणी प्यायचं असतं, म्हणजे डिहायड्रेशन होत नाही. पण कार्तिक भाऊ म्हणाला, नन्नन्नो तडिया बेडी, don't stop me, आणि 10,000च्या नादात त्यानं 5 बाटल्या मारल्या आणि दुर्दैवानं त्याचा जीवही गेला. आता लिमिटच्या बाहेर पिल्यानं नेमकं काय होऊ शकतं? तर लिमिटच्या बाहेर पिल्यामुळं पॉयझनिंग होऊ शकतं. BAC म्हणजेच रक्तातलं ब्लड अल्कोहोल कॉन्सन्ट्रेशन धोक्याच्या बाहेर जाऊन हार्ट रेट, बॉडी टेम्परेचर आणि ब्रिदिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. तसंच पाणी न पिल्यामुळे डिहायड्रेशन होतं आणि किडन्या फेल होऊ शकतात. आपल्या लिव्हरची एका तासाला अल्कोहोल पचवायची कॅपॅसिटी लिमिटेड असते, त्यामुळं लिमिटच्या बाहेर दारू पिल्यावर लिव्हरवर ताण येऊन ते खराब होऊ शकतं. मुळात प्रत्येकाचं दारू पिण्याचं आणि ते सोसण्याचं लिमिट वेगवेगळं असतं. पण मेन विषय हा आहे की तज्ज्ञ लोक सांगतात दारू पिण्याचं कुठलंच सेफ लिमिट नाहीये. दारूचा धोका सुरू होतो त्याच्या पहिल्या थेंबापासून. जितकी जास्त दारू प्याल तितका धोका जास्त, जितकी दारू कमी प्याल तितका धोका कमी. पिणार नाही त्यांना धोकाच नाही. पण हाच धोका कार्तिकला पैज स्वीकारताना लक्षात आला नाही. व्हिस्कीच्या 5 बाटल्या पिल्यावर त्याला त्रास व्हायला लागला, त्याला श्वास घेता येईना. मग कार्तिकला मित्रांनी हॉस्पिटलला नेलं, पण ट्रीटमेंट चालू असताना त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्याच्या मित्रांना ताब्यात घेतले. कार्तिकला लिमिटच्या बाहेर दारू प्यायला लावल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. कार्तिकला पिताना 5 बाटल्या दिसत होत्या, आपला नाद दिसत होता, 10,000 रुपयांची पैज दिसत होती. काही दिसत नव्हतं तर आपल्या कुटुंबाचं आयुष्य आणि आपल्यावर अवलंबून असलेलं आपल्या 9 दिवसांच्या मुलीचं भविष्य. म्हणूनच सांगतोय, लिमिट 4चं आहे असं समजू नका. आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा.